महसूस कुरेशी सर यांची जर एकदा ट्रेनिंग घेतली तर पुन्हा तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची गरज पडणार नाही. तुमचा कुक्कुटपालनाचा फार्म हा कधीच लॉसमध्ये जाणार नाही, एवढी तुम्हाला मी खात्री देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला वही पेन सहित, बिस्लेरी सहित नाश्ता, जेवण, चहा, पाणी सर्व गोष्टी होणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी राऊत अनिल सर, हायटेक गावरान कुक्कुटपालन पाली, की जे बीडपासून 8 किलोमीटर आहे. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी आमच्या कुक्कुटपालनाविषयी सविस्तर माहिती दिलेली आणि सर्वांचा आग्रह असतो, आपण आपल्या कुक्कुटपालनवर एक ट्रेनिंग आयोजित केलेली, जी ट्रेनिंग आतापर्यंत Maharashtra मध्ये कुणी घेतलेली नाही आणि तशी ट्रेनिंग घेण्यासाठी आपण महसूस कुरेशी सर, की जे मध्य प्रदेशमधून आपल्या Maharashtra मध्ये पहिल्यांदा येत आहेत. महसूस कुरेशी सर यांची जर एकदा ट्रेनिंग घेतली तर पुन्हा तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची गरज पडणार नाही, एवढी खात्री मी तुम्हाला देतो. कारण की ते भारतामध्ये नव्हे तर भारताच्या बाहेर सर्व देशामध्ये ते ट्रेनिंग देत आहेत, Maharashtra मध्ये पहिल्यांदा येत आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चित या ट्रेनिंगचा लाभ घ्या, ट्रेनिंगला तुम्ही या, कारण की या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सकाळी वही पेनसहित नाश्ता, दुपारचं जेवण, सायंकाळी चहा पाणी, नाश्ता हे सर्व गोष्टी अंतर्भूत असणार, एक मोठी LED असणार आहे. जास्तीत जास्त संख्येने जर तुम्ही याच्यामध्ये सहभागी झालात, कारण की मोजक्याच लिमिटेड सीट्स आपण 50 ठेवलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा व्हावा आणि ती ट्रेनिंग घेतल्यानंतर निश्चितच तुम्हाला पुन्हा कधीच ट्रेनिंग घ्यायची गरज पडणार नाही आणि तुमचा कुक्कुटपालनाचा फार्म हा कधीच लॉसमध्ये जाणार नाही, एवढी तुम्हाला मी खात्री देतो. तर मित्रांनो, तुम्ही नक्की या. सोबतच आपल्या सागर माळी सर, की जे SM incubator कंपनीचे मालक आहेत, ते सुद्धा आपल्याला माहिती देण्यासाठी येणार आहेत. तर तुम्ही याची फीस आपण फक्त 1000 रुपये ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वही पेन सहित, बिस्लेरी सहित नाश्ता, जेवण, चहा, पाणी सर्व गोष्टी होणार आहेत, LED असणार आहे आणि सर्व PDF तुम्हाला मिळणार आहेत, व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. तो ग्रुप तुमचा आपला कायम राहणार आहे आणि त्या म्हैसूर सरांच्या ज्ञानाचा फायदा, त्यांच्या अनुभवाचा फायदा तुम्ही नक्की घेण्यासाठी या ही विनंती करतो. धन्यवाद.